श्री स्वामी समर्थ. श्री गुरुप्रतिपदा म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा निजानंद गमनाचा दिवस होय. गुरुप्रतिपदा हा दिवस कसा साजरा करावा, कोणत्या सेवा कराव्यात, गुरुप्रतिपदा म्हणजे काय, गुरुप्रतिपदा का साजरी केली जाते हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, ओढ स्वामी सेवेचे या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोमवारी 2 फेब्रुवारी 2026 रोजी माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच गुरुप्रतिपदा आहे. तर हे गुरुप्रतिपदा म्हणजे काय असते ते ऐका. अनंत काळाचा, अनंत भावाचा, अनंत जीवाचा कनवाळ अवतार म्हणजे श्री गुरुदेव दत्तांचा होय. भक्तांनी हाक मारताच भक्तांच्या हाकेला उभे राहणारे ते म्हणजे भगवान श्री गुरु दत्तात्रय. भगवान श्री दत्तात्रय हे मनुष्याचेच काय तर संपूर्ण सृष्टीचेच गुरु आहेत. तर या दत्तगुरूंच्या मुख्य तीन अवतारांपैकी दुसरा अवतार म्हणजे भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा आहे. माघ कृष्ण प्रतिपदेला श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा निजानंद गमनाचा म्हणजेच अवतार समाप्तीचा दिवस होय. म्हणून हा दिवस गुरुप्रतिपदा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्नान करून घरी स्वामींचा, दत्तगुरूंचा जो काही फोटो असेल तर त्याची पूजा करावी. श्री गुरुचरित्राची पोथी मांडून त्याचे पूजन करावे. जर घरी दत्तात्रेयांची, स्वामी समर्थ महाराजांची किंवा नृसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती श्री सुक्त, पुरुष सुक्त, पवमान सुक्त, सिद्ध मंगल स्तोत्र, करुणाष्टक म्हणत अभिषेक करावा. मूर्तीला तसेच फोटोला हिनात्तर लावावे. स्वामींना तसेच नृसिंह सरस्वती महाराजांना आवडणारे तुळशी, पारिजातक, बकुळा, केवडा, गुलाब इत्यादी फुले अर्पण करावीत. ही फुले नसतील तर उपलब्ध असतील ती अर्पण करावीत. स्वामींच्या फोटोला पुष्पांचा हार घालावा. गुरुचरित्र ग्रंथातील 51वा अध्याय आणि 52वा अध्याय वाचन करावा. घरी जर गुरुचरित्र ग्रंथाची पोथी नसेल तर गुगलवरती अध्याय सर्च करून तुम्ही वाचू शकता. जर सर्वांना वाचायला वेळ नसेल तर घरातल्या एका व्यक्तीने मोठ्याने 51वा व 52वा अध्याय वाचावा व घरातल्या सर्वांनी तो श्रवण करावा. अध्याय वाचून झाल्यानंतर धूप दीप ओवाळावा. या नैवेद्यामध्ये घेवड्याच्या भाजीचा समावेश असावा, कारण घेवड्याची भाजी ही श्री गुरु नृसिंह सरस्वती महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर फळे असतील तर तीही अर्पण करावीत. विडा दक्षिणा अर्पण करावा. त्यानंतर आरती करावी. त्याचबरोबर दत्त महाराजांचा बीज मंत्र ओम द्राम चिरंजीविने नमः हा जास्तीत जास्त म्हणावा. स्वामी समर्थ सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी जप करावा. अशा प्रकारे ही गुरुप्रतिपदा साजरी करावी. या दिवसाला एक विशेष असे महत्व असते. श्री नृसिंह सरस्वती महाराजांबद्दल थोडक्यात माहिती. इसवी सन 1528च्या कालखंडामध्ये कारंजा या ग्रामात श्री गुरु दत्तात्रेयांनी एक आगळा वेगळा अवतार घेतला. अंबा भवानी आणि माधव यांच्या पोटी श्री गुरु दत्तात्रेयांचा श्री नृसिंह सरस्वती अवतार जन्माला आला.
श्री गुरु नृसिंह स्वामींनी जन्मताच ओंकार हा शब्द उच्चारला होता. लहानपणापासून त्यांनी अनेक लीला केल्या. त्यांच्या लीलांचे वर्णन महान ग्रंथ श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये दिलेले आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून श्री नृसिंहवाडीला गमन केले होते. ते श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे 12 वर्षे राहिले व अनेक लीला केल्या. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रस्थान केले. गाणगापूर येथे 24 वर्ष वास्तव्य करून आजच्याच दिवशी म्हणजेच गुरुप्रतिपदेला निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्रीशैल्य मल्लिकार्जुन या क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. श्रीपाद श्री वल्लभांप्रमाणेच त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. विश्वव्यापक तुची होशी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्त जन तारावया. असा हा श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा अवतार अत्यंत परमदयाळू, भक्त कनवाळू असा आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी जरी अवतार गमन केले असले तरी ते कुठेच गेले नाहीत. ते आजही गाणगापुरात तसेच प्रत्येक भक्ताच्या हृदयात आहेत. भक्तांसाठी मायेचे अखंड पाखर घालत आईसारखे डोक्यावरून हात फिरवत तिथेच आहेत. आपल्याला गरज आहे ती फक्त शुद्ध भक्तीने त्यांची अनुभूती घेण्याची. त्यासाठी त्यांचे अधिकाधिक नामस्मरण, शुद्ध भक्ती तसेच गुरुचरित्रातील 51वा अध्याय व 52वा अध्याय वाचावा व नृसिंह सरस्वती महाराजांच्या चरणी सेवा रुजू करावी. ही गुरुप्रतिपदेची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.